नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पावसाने मुंबईची अंडरग्राऊंड मेट्रो अंडर वॉटर झाली. आचार्य अत्रे स्थानकात पाणीच पाणी. मुंबईत मान्सूननं वेळेआधीच दमदार हजेरी लावली. त्याचा तडाखा मुंबईतील सखल भागासह सर्वात भरोसेमंद असलेल्या अंडरग्राऊंड मेट्रो सेवेलाही बसला. मुंबई मेट्रो 3च्या बाबतचे सर्व दावे पोकळ ठरले. मुंबईतील पावसानं मुंबई मेट्रो 3च्या नुकत्याच उद्घाटन झालेल्या टप्पा क्रमांक 2 अ च्या वरळी आणि येथील आचार्य अत्रे स्थानकात सोमवारच्या पावसानं पाणी शिरलंय. या स्थानकात पाण्याचे धबधबे सुरू असल्याचं फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होऊ लागले. यामुळे अंडरग्राऊंड मेट्रो 3 ॲक्वा लाईन खरोखरच पाण्यात गेल्याचं दृश्य दिसू लागल्याने राजकारणी लोकांनी देखील वाहत्या पाण्यात हात धुवून घेतले. पावसाळ्याच्या स्थितीसाठी मुंबईतील अंडरग्राऊंड मेट्रो सुरक्षित आणि निर्धोक बनवण्यात आल्याच्या सर्व दाव्यांची पोलखोल या पावसानं केली आहे. कुलाबा ते सीप्झ मेट्रो 3चा पहिला टप्पा बीकेसी ते आरे कॉलनी सुरू झाल्यानंतर दुसरा टप्पा भाग 1 बीकेसी ते वरळीतील आचार्य अत्रे चौक स्थानकात पाणी शिरल्यानं यंत्रणेचे धाबे दणाणले आहेत. या स्थानकातील प्रवाशांनी मेट्रोच्या स्थानकात भरलेल्या पाण्याचे फोटो समाज माध्यमांत व्हायरल केल्यानं MMRDA आणि MMRCLने मेट्रो 3चे ऑपरेशन स्थगित केलेत.